नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उन्हाळा वाढलेला आहे आणि अशा धगधगत्या उन्हामध्ये नेहमीच आपण ताकाचे काही ना काही प्रकार इथे बनवत असतो. तर आज आपण ताकाची कढी बनवून घेणार आहे. अमोल ताकाची कढी कशा पद्धतीने बनवायची, अगदी पोटाला थंडावा देणारी आणि मनाला प्रसन्न करणारी सगळ्यांच्या आवडीची महाराष्ट्रीयन कढी आपण इथे बघणार आहे. तर चला, कोणताही वेळ न घेता आपण आपल्या रेसिपीकडे पटकन वळूया. कढी बनवण्यासाठी आपण इथे अमूल ताकाचा वापर करणार आहे. इथे अर्धा लिटरची मी अमूलचं ताक जे भेटतं, जे साधंच असतं, ज्यामध्ये मसाला वगैरे काहीही नसतं, जास्त आंबटही नसतं किंवा कमीसुद्धा आंबट नसतं, तर एकदम मीडियम असतं. अर्धा लिटर इथे ताक मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेले. त्यामध्ये तुम्हाला वाटलंच तर थोडंसं घरचं दही घातलं तरी चालेल. त्यानंतर लसूण आपल्याला ठेचून घ्यायचा, कढीपत्ता, हिरव्या मिरच्यांना मी असे उभे काप देऊन घेतलेले, हिंग लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गुळाचा खडा, एक छोटीशी वाटी मी बेसन पीठ घेतलेले, अर्धा चमचा जिरे आपल्याला लागणार आहे, अर्धा चमचा मोहरी आपल्याला इथे लागणार आहे, हळद आपल्याला अर्धा चमचा लागणार आहे, चवीप्रमाणे मीठ लागणार आहे आणि दोन चमचे तेल. इतकंसं साहित्य आपल्याला कढीसाठी लागणार आहे. सगळ्यात पहिलं ताकामध्ये आपण इथे बेसन पीठ घालून घ्यायचं आणि बेसन पीठ ताकामध्ये व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं. सगळ्यात पहिलं आपण इथे बेसन पीठ इथे मिक्स करून घेतोय. मिक्स करून झालं की कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तेल इथे घालून घ्यायचं. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरी, अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. थोडंसं तडतडल्याच्या नंतरनं त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. लसूण मात्र ठेचून आपल्याला यामध्ये भरपूर घालायचा. लसणामुळे कढीची चव खूप वाढते. आणि लसूण, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता घालायचा. एक मिनिटभर आपल्याला हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा हिंग आपल्याला इथे घालून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला तेलामध्येच घालायची. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये व्यवस्थित कोथिंबीर परतली जाते. दुसरी गोष्टमध्ये कढीमुळे आंबट असते कढी, त्यामुळे कोथिंबीर काळी पडते त्यामध्ये. पण जर तेलामध्ये परतून घेतली ना तर कोथिंबीर शक्यतो जास्त काळी पडत नाही. दोन मिनिटभर आपण सगळा मसाला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर ना पीठ घालून घेतलेलं ताक आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. अंदाजानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. कढी जास्त पातळही करायची नाही किंवा जास्त घट्टसुद्धा अजिबात करायची नाही. एक गुळाचा खडा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे, कारण नेहमीच कढी ही आंबट गोड असते. सगळ्यात शेवटी एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आणि कढी आपल्याला गॅस इथे मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरती सारखं हलवत राहून आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, कढी अजिबात फुटली जात नाही. जर तुम्ही बारीक गॅस करून ठेवला आणि कढी हलवत राहिलाच नाही तर शक्यतो कढी फुटण्याचे चान्स खूप असतात. पण माझा तर एक अंदाज आहे की मी जेव्हा पण अमूल ताकाची कढी बनवते तेव्हा ती अजिबात फुटली जात नाही, तर एकसंघपणा तिला येतो. थंड झाल्याच्या नंतरनं सुद्धा ते पाणी किंवा खाली त्याचा बेस बसला जात नाही, वरती पाणी राहत नाही, तर अगदी ती तशीच राहते जशी आपण बनवतो त्या पद्धतीने. तर इथे बघताय उकळी आल्याच्या नंतरनं तिला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीने आज आपण इथे अमूल ताकाची कढी बनवून घेतलेली आहे. कढीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. तुम्हाला कशी वाटली, तुम्ही कसे बनवतात ते नक्की कमेंट करून सांगा.